नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. D M E R ची झालेली पेपर आपण बघतोय, त्यामध्ये मराठी आणि इंग्लिशचा हा आजचा पेपर आहे. abhyas katta ॲप्लिकेशनवर नवीन बॅच अग्निपंख बॅच आपण चालू केली आहे तुमच्या या पेपरसाठी. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जॉईन होऊ शकतात abhyas katta ॲप्लिकेशनवर. मराठीचे पंधरा आणि इंग्लिशचे पंधरा असे वीस प्रश्न आपण या आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की काय येतं परीक्षेमध्ये. बरेचसे प्रश्न रिपीट होण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळे त्याचाही फायदा तुम्हाला होईल. कातर या शब्दाचा योग्य पर्याय बघा, वनस्पती, व्याकुळ, खडक, ओझ. कातर, कातर म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे. एक आपण एक शब्द वापरतो बघा, कातर वेळ, पण त्याचा या ठिकाणी काही संबंध नाहीये. कातर म्हणजे व्याकुळ होणे, एखाद्या गोष्टीची ओढ लागणे, त्यासाठी आपला जीव धडपडणे, त्याला कातर असं म्हटलं जातं. तुतारी ही प्रसिद्ध कविता कोणाची आहे? कृष्णाजी केशव दामले, आत्माराम रावजी देशपांडे, गोविंदाग्रज, कुसुमाग्रज. तुतारी द्या तुतारी मज आणुनी असं म्हटलंय त्यामध्ये. ही कृष्णाजी केशव दामले यांची आहे. आता कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव जर तुम्हाला विचारलं तर काय सांगाल हो? कमेंट बॉक्स तुमच्यासाठी आहे. खुशाल चेंडू, खुशाल चेंडू या शब्दाचा समानार्थी शब्द. खुशाल चेंडू म्हणजे काय? जेरीशने, आर्जव, रंगेल, चिल्लर मोड. बघा, खुशाल चेंडू म्हणजे आपल्याला पाहिजे तसा वागणारा, त्याला आपण रंगेल असं म्हणतो. रंगेल एकवचन अनेक वचनी शब्दजोड्यांपैकी चुकीची शब्दजोडी निवडा. बघा, एक एकवचनी पाहिजे आणि दुसरा अनेक वचनी पाहिजे, आणि यात बसत नाही ते आपलं उत्तर पाहिजे. एक कडी अनेक कड्या, एक गोणी अनेक गोण्या, एक कुंडी अनेक कुंड्या, एक बांगडी अनेक काय पाहिजे, अनेक बांगड्या पाहिजे होतं. चुडा नाही चालणार. इथे उत्तर चार येत आहे. पुढे रणांगण कादंबरी कोणाची आहे? रंगनाथ पठारे, विश्वास पाटील, विश्राम बेडेकर, रणजित देसाई. बघा, पाच नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. रणांगण कोणाची कादंबरी आहे? रणांगण विस रणांगण विश्राम बेडेकरांची कादंबरी आहे. पाच नंबरचा प्रश्न. विश्वास पाटलाच्या आम्हाला माहीत असाव्या, रणजित देसाईंच्या कादंबरी आम्हाला माहीत असाव्या. जळते घर भाड्यानं घेणं म्हणजे काय? नसता लचांड मागे लावून घेणं, पूर्ण लक्ष देऊन ऐकणं, मूळ स्वभावाने वागणं, मनातल्या मनात संतापत राहणं. जळते घर भाड्यानं घेणं म्हणजे ऑलरेडी जिथे काहीतरी आग लागलेली आहे ते भाड्याने घेतोय आपण, नसतं लचांड मागे लावून घेतोय आपण. पुढे जातो, कामात आळस आणि हलगर्जीपणा दाखवणे यासाठी म्हण कोणती? एखाद्याला कामामध्ये आळस असतो, काम करायचं जीवावर येतं, उथळ पाण्याला खळखळाट फार, उचल पत्रावळी म्हणे जेवणारे किती, उधार तेल खवट निघाले, उंटावरून शेळ्या हाकणे. बघा, आळशी लोकांसाठी काय वापरलं जातं? सल्ले द्यायचे, फक्त दुरून सल्ले द्यायचे, त्याला उंटावरून शेळ्या हाकणे असं म्हटलं जातं.
गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? गुलामगिरी गाजलेला ग्रंथ हा, तो कोणाला अर्पण केलेला आहे तेही तुम्हाला विचारलं आहे एका परीक्षेमध्ये. महादेव गोविंद रानडे, महात्मा फुले, धोंडो केशव कर्वे, लोकहितवादी. गुलामगिरी कोणाचा ग्रंथ आहे? त्यांनी शेतकऱ्यांचा आसूड लिहिला, त्यांनी इशारा लिहिला. ओके, आणखी कोणते ग्रंथ त्यांनी लिहिले? सार्वजनिक सत्यधर्म त्यांनी लिहिला. त्यांनी एक पोवाडा लिहिला, तो कोणावरचा लिहिला तुम्हाला सांगता आलं पाहिजे, महात्मा ज्योतिबा फुले. आणि त्यांची एक महत्वाची सभा संघटना ती म्हणजे सत्यशोधक समाज. त्यांनी फार महत्वाचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांचा परस्पर संबंध याला आम्ही काय म्हणतो? कर्ता, कर्म, क्रियापदाचा परस्पर संबंध. व्याख्या विचारली तुम्हाला, सर्वनाम, विशेषण, प्रयोग, विभक्ती. सर्वनाम म्हणजे काय? सर्वनामाला आणखी एक शब्द आहे मराठीमध्ये, प्रतिनाम, नामाऐवजी वापरला जाणारा शब्द. विशेषण, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द, त्याला आम्ही विशेषण म्हणतो. कर्ता, कर्म, क्रियापदाचा परस्पर संबंध त्याला आम्ही प्रयोग असं म्हणतो. नाम आणि भाववाचक नाम याबद्दलच्या चुकीच्या जोड्या निवडा म्हटले बघा. नाम आणि भाववाचक नाम, नवल नवलाई, शांत निरवता, गोड माधुर्य, श्रीमंत खानदानी. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नवल नवलाई, आई हा प्रत्यय लागलाय. शांत निरवता, शांत म्हणजे शांतता म्हणू आम्ही, निरवता सुद्धा म्हटलं जातं का? यस म्हटलं जातं. गोड माधुर्य यस. श्रीमंत खानदानी, श्रीमंताचं श्रीमंती आलं पाहिजे होतं. आणि हा प्रश्न फसवणार आहे. काही ना वाटेल अरे दोन नंबरचं चुकतंय, काही ना वाटेल तीन नंबरचं चुकतंय, इथे गोडचं गोडवा आलं पाहिजे, शांतचं शांतता आलं पाहिजे, तेही येतच, पण गोडचं माधुर्य अर्थ तोच आहे, शांतचा निरवता अर्थ तोच आहे. लबाडरावांनी बक्कळ साठा करून ठेवला आहे. हा आशय कोणत्या वाक्प्रचारातून व्यक्त होतो बघा. बाजार मांडणे, बार उडवणे, बेगमी करणे, बोकांडी बसणे, बक्कळ साठा करून ठेवणे, यासाठी काय कोणता वाक्प्रचार तुम्ही निवडाल? साठा करून ठेवणे म्हणजे बाजार मांडणे का? नाही. बार उडवणे नाही, बोकांडी बसणे नाही, बेगमी करणे. लबाडरावांनी बक्कळ साठा करून ठेवला, बेगमी करून ठेवली असं आपण म्हणूया. एखादी कल्पना आहे त्यापासून फुगवून सांगितली जाते, अलंकार कोणता? कल्पना आहे त्याहून फुगवून ती सांगायची. अतिशयोक्ती, भ्रांतिमान, अनुप्रास, व्याजस्तुती. बघा बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एखादी कल्पना आहे त्यापेक्षा ती फुगवून सांगायची, याला आम्ही अतिशयोक्ती अलंकार असं म्हणतोय. काय म्हणतोय? अतिशयोक्ती अलंकार असं म्हणतोय. पृच्छा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. बघा पृच्छा, चौकशी, विचारपूस, प्रश्न, अडचण. तेरा नंबरचा प्रश्न आहे. पृच्छा करणं म्हणजे चौकशी करणं, पृच्छा म्हणजे विचारपूस करणं, पृच्छा म्हणजे प्रश्न विचारणं. अडचण हा नाही याचा समानार्थी शब्द. हटके आहे हे टी सी एस पॅटर्नचे हे या ठिकाणचे प्रश्न आहेत, लक्षात घ्या. तुमचा पेपर याआधी टी सी एसने घेतलेला आहे, आताही टी सी एसच घेईल. DMER फार म्हणजे यावेळेस जागा तर खूप चांगल्या आहे, अकराशे सात जागा म्हणजे कमी जागा नाहीये. पोरं दोन दोनशे जागांसाठी किती झटतात हे लक्षात घ्या. अचूक वाक्यरचना असलेला पर्याय. आणि तुम्हाला तर काय तुमचं स्पेसिफिक एज्युकेशन पाहिजे, त्यामुळे खूप कमी विद्यार्थ्यांचे फॉर्म येतात. प्रमाण जे आहे रेशो फार कमी आहे, म्हणजे ज्यांनी प्रॉपर अभ्यास केला त्यांना खूप मोठी संधी हे एकदा लक्षात राहू द्या, त्यामुळे संधी सोडू नका. लोक अज्ञान झाकण्याकरता बचाळपणा करतात. ही मोहजाल किती दूरपर्यंत पसरली आहे याची चौकशी करणं गरजेचे. किती ही मोहजाल किती दूरपर्यंत पसरले आहे याची चौकशी होणं गरजेचं आहे. विजेची शक्यतो एवढी बचत करणं ही नागरिकांची जबाबदारी आहे. क्षुल्लक कारणासाठी विजेवरील उपकरणे वापरण्याचे प्रमाण कमी केले पाहिजे. अचूक काय हो? बघा, लोक अज्ञान झाकण्याकरिता बचाळपणा करतात. आता इथे झाकण्याकरिता मध्ये ना काहीतरी घोळ वाटतोय, बचाळपणा हा शब्दही चुकलेला आहे. ही मोहजाल, आता हे मोहजाल पाहिजे होतं, इथे घोळ झाला आहे. क्षुल्लक कारणासाठी विजेवरील उपकरणे वापरण्याचं प्रमाण कमी केलं पाहिजे. आता इथे हे पाहिजे वगैरे हा शब्द व्याकरणदृष्ट्या चुकलंय, व्याकरणदृष्ट्या चुकलेलं आहे. विजेची शक्य तेवढी बचत करणे ही नागरिकांची जबाबदारी आहे. चौदाचं तीन बरोबर आहे. abhyas katta ॲप्लिकेशन आहे. DMER ची अग्निपंख बॅच तुमच्यासाठी चालू आहे. ज्यांना बॅच घ्यायची आहे त्यांनी या नंबरला एकतर ॲपच डाउनलोड करून घ्या, तिथून डायरेक्ट घ्या. काही अडचण असेल, काही शंका असेल तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. बॅच घेतल्यानंतर तुम्हाला ज्या नोट्स भेटणार आहेत त्या ॲपवरही भेटेल तुमच्या बॅचमध्ये, आणि या नंबरलाही मेसेज करून द्या, तुमची रिसिप्ट तुम्हाला इथेही भेटून जाईल. माझी जन्मठेप या आत्मचरित्राचे लेखक तुम्हाला विचारले. बघा, माझी जन्मठेप आत्मचरित्र, विदा सावरकर, रामशा राव शास्त्री भागवत, महादेव गोविंद रानडे, विष्णुशास्त्री चिपळूणकर. माझी जन्मठेप कोणाचं आहे? अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर हे त्यांनीच लिहिलं. काळे पाणी हे त्यांचंच आहे. त्यांना पन्नास वर्षाची शिक्षा जाहीर झाली होती हे त्यांच्याबद्दलच आहे. अभिनव भारत संघटना त्यांचीच होती, तिचं जुनं नाव मित्रमेळा, तीही संघटना त्यांचीच होती. आता तुमचं उत्तर रेडी आहे, विनायक दामोदर सावरकर. आम्ही त्यांना स्वातंत्र्यवीर असंही म्हणतो. पुढे, the following sentence has been divided into parts. One of them may contain a spelling error. Select the part that continues the error from the given option. If you don't find any error, mark no error as your answer. बघा, तुम्हाला या ठिकाणी हा सोळा नंबरचा प्रश्न आहे, वाक्य दिलंय, यामध्ये कुठे एरर आहे का ते विचारलंय. The main thing about these birds is that they are commonly found in groups and create lots of noise. बघा, The main thing about these birds, इथे काही घोळ वाटतोय का? Is that they are कॉमनलीमध्ये काही घोळ आहे का? इन ग्रुप्स शब्दात काही घोळ आहे का? क्रिएट लॉट्स ऑफ नॉईज, काहीच घोळ नाही कुठेच. या प्रश्नाचं उत्तर आहे ना नो एरर येत आहे. बघा बरं, no error. Select the appropriate synonym of the given word. तुम्हाला सिनॉनिम विचारलाय. असेंडेड हा शब्द दिला. असेंडेड म्हणजे वरती चढणे, खाली उतरणे, सॉरी हा वरती चढणे, खाली उतरणे, यस वरती चढणे असेंडेड. डिसेंडेडचं खाली उतरणे येतं. Valued, tumble, tumble, dispatch, climb. बघा डिस्पॅच म्हणजे एखादी गोष्ट देणे, डिस्पॅच केले आपण असं म्हणतोय. इथे अटेंडेड जो शब्द आहे ना त्या समानार्थी क्लाइम आहे. क्लाइम म्हणजे वरती उडी मारणे म्हणतो आपण त्याला. पुढे part of sentence are given below in jumble order. बघा जम्बल ऑर्डरमध्ये तुम्हाला या ठिकाणी हे दिलेलं आहे. Arrange the parts in the correct order to form a meaningful sentence. The beaches of Goa will warm your spirit, relax your mind in the sun and dash dash. बघा अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता इथे जम्बल ऑर्डर तुम्हाला सांगितलेलं आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा सुरुवात कुठून होऊ शकते? द पासून होऊ शकते, इन पासून होईल, विल पासून होईल, रिलॅक्स पासून होईल. बघा याच्यामध्ये प्रश्नचिन्ह आहे कुठे? नाही आहे. म्हणजे विलने सुरुवात नाही होऊ शकत. विल कधी प्रश्नार्थी वाक्य असेल तर होऊ शकतं, म्हणजे बीने सुरुवात होणार नाही. सगळ्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर सुरुवात येणेच आहे. म्हणजे the beaches of Goa इथूनच सुरुवात आहे तुमची, the beaches of Goa. आता हे जे गोवा नाम आहे त्याच्यानंतर काय येऊ शकतं? Relax your mind in the sun and, बघा आता हे जे आहे ड अँड, अँडने वाक्य शेवट होते का कधी? नाही होत. म्हणजे इथे डी तर कट झाला. The beaches of Goa will, क्रियापद आपण त्याच्या पुढे घेतोय, will warm your spirit, yes इथे जाऊ शकतो आपण, इथे जाऊ शकतो. Will warm your spirit in the sun and relax your mind. शेवटी माइंड रिलॅक्स होतं. इथे ना दोन नंबरचं उत्तर अपेक्षित आहे, ते येतं. पुढे जातोय. Select the sentence with the correct punctuation and capitalization. बघा करेक्ट पंक्च्युएशन मार्क ओळखा आणि कॅपिटल शब्द कोणता पाहिजे तोही ओळखा. When are you leaving, बघा एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. When are you, when are you leaving, यूच्या नंतर याचं काय कॉमेची गरज नव्हतीच. इथे प्रश्नचिन्ह नाही दुसऱ्यामध्ये, तिसऱ्यात प्रश्नचिन्ह नाही, प्रश्नचिन्ह पाहिजे आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा पाहिजे. इथे लिव्हिंगच्या नंतर पहिल्यामध्ये नाहीये बघा. आणि तो व्हेनचं डब्ल्यू कॅपिटल बरोबर आहे, आर कॅपिटलची काहीच गरज नाहीये, त्यामुळे पहिलं चुकते. प्रश्नचिन्ह नसल्यामुळे सरळ दोन आणि तीन कट झाले, उत्तर चार येत आहे. Select the most appropriate antonym.
बघा, जेंटल हा साधा शब्द आहे. जेंटल हळुवार, क्लीन म्हणजे सॉफ्ट म्हणतो आपण, हार्श, फास्ट, रॅश. वीस नंबरचा प्रश्न आहे. जेंटल म्हणजे नाजूक वगैरे असं, आणि कठीण, ओबडधोबड, त्याला हार्श हा शब्द आहे. जेंटलचा विरुद्धार्थी शब्द दोन नंबरचा आहे harsh. Following the sentence has been divided into parts. One of the them may contain a spelling error. Select the part that contains the error from the given options. If you don't find any error, mark no error as your answer. बघा, एरर कुठे आहे? एकवीस नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला बघायचा आहे. India has a good part of its perimeter in a peninsular shape with uh, sprawling seas of both on both the west and east, rounding up in the south. तुम्हाला वर्णन केलं आहे. India has a good part of its perimeter in a peninsular shape with sprawling seas on both the west and east, roundly rounding up in the south. No error. तुमच्यासमोर ऑप्शन आहे. तुम्हाला आता घोळ कुठे होतोय ते ओळखायचं आहे. बघा, घोळ कुठे होतोय ते ओळखायचं सांगितलेलं आहे. स्पेलिंगमध्ये घोळ आहे. कोणत्या स्पेलिंगमध्ये घोळ आहे ते मला सांगायचं आहे. बघा, पेरिमीटरची स्पेलिंग बरोबर आहे, पेनन्स्युलरची स्पेलिंग कशी आहे बघा, इंटरेस्टिंग. हे जे पेनिन्स्युलर आहे ते असं पाहिजे, P E N I N S U L A R, peninsular असं पाहिजे. पी ई एन आय पाहिजे, एन आय. तो एन ई केला त्यांनी, तिथे घोळ झालेला आहे. लक्षात घ्या, एन ई मध्ये घोळ झालेला आहे. पुढे मी जातोय, त्यामुळे उत्तर दोन नंबरचं. Anuj regularly dash dash the library. आता हे रेग्युलरली ज्या ठिकाणी येतं ना तिथे तो काळ कोणता असतो? सरळ आहे बस, तेवढं एका शब्दावरून तुम्हाला काळाचा बोध होतो. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. रेग्युलरली म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स. अनुजसाठी काय वापराल मग? Will visit तर येत नाही, व्हिजिट फक्त नाही येत, हॅज नाही येत, व्हिजिट्स यस येतोय कारण तो अनुज आहे. ही शी इटला आम्ही यस वापरतो. Anuj regularly visits the library. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मी पुढे जातो. Select the most appropriate antonym of the word given brackets to complete the sentence. The lane was too wide for the bus to pass through. Wide lane खूप वाईड आहे, मग त्याला काय म्हणणार? विरुद्ध विरुद्धार्थी काय म्हणणार? अँटोनिम काय म्हणणार? लार्ज आहे, लूज आहे, थिक आहे, नॅरो आहे. बघा, वाईडचा विरुद्धार्थी शब्द चुकण्याचा विषय मला नाही वाटत आहे. वाईडचा वाईड म्हणजे रुंद आणि दुसरा आहे नॅरो. काय नॅरो? अरुंद. पुढे दिलंय फिल इन the blank म्हटलंय, your parents dash dash proud of you. Are being, be, will, will, will be, will. Your parents proud of you. बघ, चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यायचंय. म्हणजे तुझ्या पॅरेंट्सला, पालकांना तुझा अभिमान वाटला पाहिजे. वाटला पाहिजे म्हणजे काय?
असं वाक्य अभिमान वाटला पाहिजे, म्हणजे फ्युचरमध्ये होणार आहे ते. पण फ्युचरमध्ये विल येईल का? आर बिंग येत नाही, बी येत नाही, विल येत नाही. Will be proud of you, your parents will be proud of you, असं त्या ठिकाणी वाक्यरचना आली पाहिजे. Parts of a sentence are given below in jumble order. Arrange the parts in the correct order to form a meaningful sentence. A single unirrigated irrigated crop of wheat or chana during the Rabi winter season. Malwa, the plateau region of western M P, traditionally grew only. बघा, तुम्हाला योग्य याचं हे शोधायचं आहे की अरे उत्तर कुठे जात आहे. आता सुरुवात कुठून होऊ शकते बघा, ड्युरिंग पासून सुरुवात नाही होऊ शकत, बीने सुरुवात होऊ नाही शकत या ठिकाणी तरी. बघा, ट्रॅडिशनली ग्रीव ओनली इथूनही सुरुवात नाही होऊ शकत, म्हणजे डीचंही आम्ही कट करू. मग a single unirrigated crop of wheat or chana असं म्हणूया आम्ही की माळवापासून सुरुवात होऊ शकते का? येस, होऊ शकते. माळवा हे एक रिजन आहे, जसं आपलं दख्खन आहे का तसं माळवा आहे. माळवाने सुरुवात होऊ शकते का? इथे एक मध्ये दोन मध्ये दाखवली, माळवाने सुरुवात केली समजा आम्ही, Malwa the plateau region of western M P. बघा, आता त्याच्याबद्दल सांगितलं की वेस्टर्न एम पीचा हा रिजन आहे, एक प्लेट्यू आहे, पठार आहे. त्याच्यानंतर पुढे काय होणार? ट्रॅडिशनली ग्रीव ओनली, इथे त्याच्या पुढे जाऊ शकतो का? मग त्या ठिकाणी ट्रॅडिशनली म्हणजे पारंपरिकपणे काय ग्रीव होत आहे. आम्ही जर डी कडे गेलो, a single unirrigated crop of wheat or chana during the rabi winter season असं होऊ शकतं. यस, बी नंबरचं या ठिकाणी वाक्यरचना जी आहे ती योग्य येऊ शकते. तुम्हाला काटाकाटी करायची आणि पुढे जायचं. They dash dash the marketing side of the product well. They had handle, handling, are handle, have handle. बघा, सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर. They dash dash the marketing side of the product well. त्यांनी चांगली हाताळली होती, मार्केटिंगची स्टाईल चांगली हाताळली होती असं म्हणावं लागेल. मग हाताळली होती म्हटल्यावर काय? आर येत नाही, हॅव येत नाही, हँडलिंग डायरेक्ट होत नाही. Had handle the marketing side of the product well. Had handle, past perfect. पुढे तुम्हाला एक प्रोव्हर्ब दिली आहे, action speak louder than word. आणि मला वाटतं ही सगळ्यात सोपी तुमच्यासाठी, म्हणजे शब्दापेक्षा कृती जास्त बोलते. What you did yesterday is not as important as you as what you said. What you say is as important as what someone else says. What you do is more important than what you say. What you have done in the past is not as important as what you plan to do. सरळ आहे. सत्तावीसचं उत्तर काय येणार आहे? तीन येणार आहे. म्हणजे तुम्ही जे बोलतायत, what do you what you do is more important than what you say. तुम्ही जे बोलतायत त्यापेक्षा जे करतायत त्याला जास्त महत्व आहे. पुन्हा एकदा एरर विचारलं तुम्हाला. बघा, अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे. Over eight hundred new trains were introduced in the last five years.
आता याच्यात लगेच तुम्हाला कळायला पाहिजे, अरे स्पेलिंगचा घोळ कुठे झालाय. ओव्हर एट हंड्रेड, एटमध्ये घोळ आहे, हंड्रेडमध्ये घोळ आहे, ट्रेनमध्ये घोळ आहे, इंट्रोड्यूसमध्ये घोळ आहे, कुठे हंड्रेड? हंड्रेडची स्पेलिंग कशी आहे? H U N D R E, सरळ हंड्रेड. डीच्या नंतर ई बिनकामाचा वापरला, याच्यापेक्षा सोपा प्रश्न नाही येणार, लक्षात घ्या. हंड्रेडची स्पेलिंग सगळ्यात सोपी. अँटोनिम विचारलाय ग्लूमी, ग्लूमीचा, the gloomy weather made everyone feel ecstatic. बघ ग्लूमी हा शब्द दिलाय. कन्फ्युजिंग, क्लिअर, चिअरफुल, क्लाउडली. बघा ग्लूमी. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यायचं आहे. ग्लूमी म्हणजे दुःखी म्हणू आपण, म्हणजे असं बॅड सॅड असं म्हणूया. आणि दुसरं आनंदी, उल्हासदायक, त्याला चिअरफुल असं म्हणतात. तीन नंबरचं उत्तर येणार. पुढे बघा, they needed to pull strings to get Hari admission into the new school. Appropriate meaning तुम्हाला विचारला आहे इडियमचा. To pull string, get him some new uniform uniforms, make a lot of changes in timing, secretly use influence, provide him with many tuitions. बघा तुम्हाला या ठिकाणी या शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. म्हणजे त्या ठिकाणी they needed, त्यांना गरज होती, to pull strings to get Hari admission into the new school. नवीन स्कूलमध्ये ॲडमिशन होण्यासाठी त्यांना कोणाच तरी याची गरज होती, म्हणजे काहीतरी वजन वापरण्याची गरज होती. त्याला आम्ही काय म्हणतोय? सिक्रेटली यूज इन्फ्लुएन्स. आपण ॲडमिशनसाठी बघा कोणाचं तरी ओळख वगैरे काढतो, त्याला टू पुल स्ट्रिंग्स असं म्हटलं जातं. म्हणजे फायदा मिळवण्यासाठी स्वतःचं वजन खर्च करायचं, कोणाच तरी ओळख पाळख काढायची, त्याला टू पुल स्ट्रिंग्स असं म्हटलं जातं. तर बघा अशा पद्धतीने हा DMERचा पेपर झालेला पेपर आपण घेतला. जी के, मॅथ, रिजनिंग सगळं आपण घेतोय. तुम्ही ते लेक्चर बघत चाला, तुम्हाला फायदा होत जाईल. चला, हे लेक्चर आवडत असतील तर आपल्या DMERच्या मित्रांना शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.